नमस्कार, Shri Swami samartha. गुरुवार दिनांक दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचे पारायण कसे करावे? आपण जर एकपेक्षा जास्त पारायण करणार असाल तर ते कसे करावे, कधीपासून सुरुवात करावी, गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करताना आपण कोणते नियम पाळले पाहिजेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. भारतामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आपल्या गुरुप्रती असणारी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. याच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणते ना कोणते गुरुही असतातच. गुरूंशिवाय आपले आयुष्य खूपच खडतर असते. त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. कारण देव कोपला तर आपले गुरु वाचवतात, पण गुरुच कोपले तर आपल्याला देवसुद्धा वाचवू शकणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे आणि आपण त्यांची सेवा करणे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे खूप महत्त्वाचे असते. या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण Shri Swami samartha महाराज, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा यांची आपण सेवा करू शकतो. बऱ्याच जणांनी या सेवेला सुरुवातही केली असेल, काही जण सुरुवात करतील, काही जण श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करतील, तर काही जण गुरुचरित्राचे पारायण करतील. बऱ्याच जणांना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्राचे पारायण करण्याची इच्छा असते, पण इच्छा असूनही काही जणांचे असे होते की gurucharitra parayan करण्यासाठी खूप नियम आहेत, ते नियम पाळणे शक्य होत नाही आणि त्यामुळे ते पारायण करण्यास टाळाटाळ करतात. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याची इच्छा असणे ही सुद्धा एक गुरुकृपाच आहे. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे तर मग नक्कीच करा गुरुचरित्राचे पारायण, कारण गुरुचरित्राचे पारायण करण्याची इच्छा असणे ही सुद्धा एक गुरुकृपाच असते. प्रत्येकाच्याच नशिबामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याचे भाग्य मिळत नाही. जर तुमची इच्छा गुरुचरित्र पारायण करण्याची असेल तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा, कारण हा तुम्हाला तुमच्या गुरुने दिलेला एक संदेश आहे. जर तुमच्या मनात असेल तर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा आणि मग त्याचा अनुभव स्वतः घ्या. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यासाठी जे नियम आहेत ते बघून बऱ्याच स्त्रिया पारायण करण्यास घाबरतात. तर घाबरण्याचे यात काहीच कारण नाही, कारण असे कोणतेच अवघड नियम आपण पाळायचे नाहीत. आपण तर स्वतः आपण घरात आपल्या असतो आणि आपण घरातच बसून आपल्याला पारायण करायचे आहे. मग आपल्या घरात आपण नियम पाळले तर यात कोणतेच वाईट होत नाही, तर ते आपल्या आपल्या घरासाठी आपल्यासाठी खूप चांगलेच असते. तर एवढे नियम पाळून आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचा आपल्याला चांगलाच अनुभव येतो आणि आपल्यावर गुरुकृपा लाभते. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण जर गुरुचरित्राचे पारायण करणार असाल तर आपण जर एक पारायण करणार असाल तर तुम्हाला वीस जून ते दहा जुलै या एकवीस दिवसांच्या काळामध्ये तुम्ही कधीही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. आणि जर तुम्ही एकपेक्षा जास्त करणार असाल, म्हणजे दोन करणार असाल किंवा तीन करणार असाल तर तुम्हाला या एकवीस दिवसामध्ये सात सात दिवसांचे असे तीन गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. तर पहिले पारायण तुम्हाला वीस जूनला चालू करायचे आहे आणि ते तुमचे पारायण सव्वीस तारखेला संपेल.
त्यानंतर तुम्हाला दुसरे पारायण हे सत्तावीस तारखेला तुमचे चालू होईल आणि तीन तारखेला संपेल. तिसरे पारायण हे चार जुलैला चालू होईल आणि दहा जुलैला संपेल. या पद्धतीने तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत सात सात दिवसांचे तीन पारायण करू शकता. या काळामध्ये जर मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही एक किंवा दोनच पारायण करा, तर जास्त करण्याचा प्रयत्न करू नका. जर अडचण आली तर मध्येच पारायण सोडावे लागते. जर तुम्ही एकच पारायण करणार असाल तर तुम्ही एकवीस दिवसामध्ये कधीही करू शकता आणि जर तुम्हाला कोणतीच अडचण नसेल तर तुम्ही चार जुलैला पारायण सुरू करू शकता आणि दहा जुलैला तुमच्या पारायणाची तुम्ही सांगता करू शकता. बऱ्याच जणांना अशी शंका येईल की गुरुचरित्र पारायण तर आठ दिवसांचे केले जाते आणि आपण सात दिवसांचे का करावे? तर दत्त जयंतीला जे गुरुचरित्र पारायण केले जाते तेच सात दिवसाचे केले जाते आणि आठव्या दिवशी त्याचे उद्यापन केले जाते. तर आपण इतर वेळी जे पारायण करतो म्हणजे स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळी करतो, तर त्यावेळी देखील आपण सात दिवसांची करतो आणि आपण गुरुपौर्णिमेला जर करणार असाल तर ते देखील आपल्याला सात दिवसांचे करायचे आहे. म्हणजे तुमचे एक पारायण सात दिवसांचे झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच आपण दुसरे पारायण चालू करू शकतो. gurucharitra parayan किती करावेत आणि कधी करावेत हे आता कळले. तर आपण आता पूजा मांडणी करावी का? तर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना आपल्याला पूजा मांडणी करणे आवश्यक असते, कारण आपल्याला ग्रंथ रोज पूजायचा असतो आणि तो हलवायचाही नसतो, त्यामुळे तेथे आपली पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी लागते किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी लागते. आता यापैकी आपल्या घरी काहीच नाही तर आपण ग्रंथ तर आपल्याकडे असतोच का, ग्रंथाशिवाय आपण पारायण करू शकणार नाही. तर आपण एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर एखादे कापड अंथरून तुम्ही तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर सुपारी ठेवायची आहे आणि आपण तेच दत्त महाराज म्हणून त्यांची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आपल्या देवघराजवळ तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. जर तुमचे घर छोटे असेल आणि तुमच्या देवघराजवळ जागा नसेल तर तुम्ही किचन आणि हॉलमध्ये तुम्ही या पारायणासाठी पूजा मांडणी करू शकता. बेडरूममध्ये तुम्ही पूजा मांडणी करू नका. ज्या ठिकाणी सारखे कोणी जाणार नाही किंवा लहान मुले असतील तर त्यांच्याकडून ही पूजा हलवली जाणार नाही याकडे लक्ष देऊन आपण पूजा मांडणी करायची आहे. गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. काहीतरी मागण्यासाठी, कोणती तरी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करावे का? तर नाही. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी आपण हे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. जे निष्ठापूर्वक श्रद्धेने पारायण करतात त्यांना अनुभव हा येतोच, कारण दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची इच्छा असते की आपल्याकडून ही सेवा करून घ्यावी म्हणून हे पारायण आपण करावे. निसंकोच मनाने पारायणाला सुरुवात करावी. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना अगदी साधे सोपे नियम पाळून हे आपण पारायण करायचे आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना स्त्री पुरुष, मुले मुली, गर्भवती स्त्रिया हे पारायण करू शकतात. अंतःकरण शुद्ध ठेवून हे पारायण करावे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. प्रचंड दैवी शक्ती असलेला हा ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायण करताना संकल्प करून ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण हे पारायण करायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण स्नानादी कार्य आटपून आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र शिंपडून ही पूजा मांडणी करायची आहे. आपल्या देवघरातील देवांचीही पूजा करायची आहे.
जर तुम्ही तुमच्या देवघराजवळ पूजा मांडणी करणार नसाल, म्हणजे तुम्ही किचनमध्ये किंवा हॉलमध्ये पूजा मांडणी करणार असाल तर आपण वाचण्यासाठी बसताना आपण दिवा अगरबत्ती लावून आपण मगच आपण वाचण्यासाठी बसायचं आहे. पूजा मांडणी करताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की आपला ग्रंथ आपण खाली ठेवायचा नाही किंवा ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी आपण अडचण करायची नाही. तर आपण ग्रंथासाठी एक स्वतंत्र आसन ठेवायचं आहे. आपण चौरंग किंवा पाटावरच हे आसन ठेवायचं आहे आणि ते कापडामध्ये गुंडाळलेले असावे, म्हणजे वाचन झाल्यानंतर ते आपण परत बंद करून त्या कापडामध्ये गुंडाळूनच ठेवायचे आहे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे ती एकदा पूजा मांडणी केल्यानंतर परत आपण पारायण पूर्ण होईपर्यंत ती पूजा मांडणी हलवायची नाही. त्याचबरोबर आपली रोजची वाचनाची वेळ ही एकच असावी. जर तुम्ही पहाटे उठून वाचत असाल तर पहाटेच वाचायचं आहे आणि सकाळी वाचत असाल तर सकाळी वाचायचं आहे, किंवा तुम्ही दुपारच्या वेळेत म्हणजे साडेबारा नंतर जर वाचत असाल तर तुम्ही साडेबारा नंतरच वाचायचं आहे. आपली रोजची वाचनाची वेळ ही एकच असावी. एक दिवस सकाळी वाचले, एक दिवस दुपारी वाचले असे करू नका. एखाद्या वेळेस ठीक आहे, रोज वाचनाच्या वेळेमध्ये बदल करू नका. पारायण चालू असताना आपण काळी कपडे सोडून कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर स्त्रियांनी वाचनासाठी बसताना कपाळाला हळद कुंकू लावावे, त्याचबरोबर आपण भस्मही लावावे. भस्म लावल्याने आपल्या शरीराची शुद्धी होते. वाचन करताना आपण खूप मोठ्यानेही करायचे नाही आणि मनातल्या मनातही करायचे नाही, तर आप-, आपले वाचलेले आपल्याला ऐकता येईल अशा आवाजात आपण वाचायचं आहे. जर आपल्याला वाचत असताना तहान लागली तर आपण पाणी पिऊ शकता. यासाठी आपल्याला पहिलाच पाणी घेऊन बसायचं आहे. पारायण काळात आपण कोणाशी वाद घालू नये, भांडण करू नये, त्याचबरोबर आपले मनही शुद्ध ठेवावे. कोणाच्याबद्दलही मनामध्ये वाईट विचार करू नयेत. अशा पद्धतीने आपण पारायण करताना आपले मन स्वच्छ ठेवायचे आहे. आता हे झाले पारायण कसे करावे. आता आपण पाहू पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायला पाहिजेत. हे नियम आपल्याकडून पाळले गेलेच पाहिजेत, तरच आपले पारायण केल्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. gurucharitra parayan करताना सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आपण एक gurucharitra parayan जर करणार असाल तर आपण सात ते आठ दिवसामध्ये मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. म्हणजे तुम्ही उद्यापासून जर gurucharitra parayan करणार असाल तर तुम्ही आजच आजपासूनच मांसाहार टाळायचा आहे. म्हणजे तुम्हाला आठ दिवस कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीला हा नियम तर पूर्णपणे लागूच आहे, पण त्याचबरोबर घरातील इतर व्यक्तींनीही हा नियम पाळायचा आहे. घरातही बनवायचं नाही आणि घरातील व्यक्तींनी बाहेर जाऊनही मांसाहार करायचा नाही. हा नियम सर्वांना लागू आहे. हा नियम प्रत्येकाने कडक पाळायचा आहे. gurucharitra parayan करताना दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या व्यक्तीने पारायण केले आहे त्या व्यक्तीने पूर्णपणे कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. म्हणजे पारायण काळामध्ये आपण कांदा लसूण खायचा नाही. कांदा लसूण न घालता आपण भाज्या बनवायच्या आहेत आणि त्याच खायच्या आहेत. हा नियम फक्त जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीसाठी आहे. घरातील इतर व्यक्तीने कांदा लसूण खाल्ला तरी चालतो. जर तुम्हालाही पाळायचा असेल तर तुम्ही पाळू शकता. आता भाज्या कोणत्या कोणत्या घा-, खायच्या नाहीत तर आपण सर्व भाज्या खाऊ शकता. यामध्ये आपण वांगी आणि घेवडा खायचा नाही. आपण घेवड्याची भाजी ही उद्यापना दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला घेवड्याची भाजी करायची असते.
पण आपण पारायण काळामध्ये घेवड्याची भाजी आणि वांग्याची भाजी टाळायची आहे. भात खाल्ला जातो, भात पाळण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला पाळायचं असेल तर तुम्ही पाळू शकता. इतर सर्व भाज्या तुम्ही खाऊ शकता. तुमची काही औषधे असतील तर तीही तुम्ही खाऊ शकता. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आपण या पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जर आपल्याला मुले होण्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करणार असाल, काही संकल्प असेल तरी देखील आपण या गुरुचरित्राच्या पारायण काळात आपण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. गुरुचरित्र पारायण काळात आपण परान्न टाळायचं आहे. तुम्ही घरचे जेवायचे आहे, बाहेरचे जेवायचे नाही. जर एखाद्या कार्यक्रमासाठी तुम्ही बाहेर गेला असाल तर तुम्ही जाऊ शकता, पण तेथे गेल्यानंतर आपण जेवायचं नाही. तुम्ही कामानिमित्त किंवा ऑफिसला जात असाल आणि तुम्ही गाव सोडून बाहेर जात असाल तर जाऊ शकता. तुम्ही जर पैसे देऊन जेवण घेत असाल तर ते तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही परगावी गेला असाल तर तुम्ही तेथे राहायचं नाही, तर आपण घरी यायचं आहे. कारण आपले पारायण चालू असते, आपण दुसऱ्या दिवशीची आपली पूजा आणि पारायण वा चुकू शकते, म्हणून आपण तेथे राहायचं नाही, तर आपण घरी यायचं आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की गुरुचरित्र पारायण करताना बाहेर जायचं नाही, म्हणजे आपण तेथे राहायचं नाही. गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करत असताना आपण रोज काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तर हा ग्रंथ आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून वाचावा, कारण यावेळी शांतता असते, आपले मनही शांत असते आणि आपले वाचनात लक्ष लागते. म्हणून आपण हा ग्रंथ ब्रह्ममुहूर्तावर उठून वाचायचा आहे. तर या त्या अगोदर आपल्याला स्नानादी कार्य आटपायचे आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि मगच आपण वाचण्यासाठी बसायचं आहे. सर्वप्रथम आपण एक माळ Shri Swami samartha किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण पोथी वाचण्यासाठी सुरुवात करायची आहे. आपली पोथी वाचून झाल्यानंतर आपण जी पूजा मांडणी केली आहे, ग्रंथ ठेवला आहे, त्याला आपण गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता. आता एवढ्या लवकर सकाळी आपला कुठला पदार्थ तयार नसणार आहे, तर आपण दूध, दूध साखर किंवा साख फक्त साखरेचा किंवा एखादे फळ असा नैवेद्य जरी दाखवला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची आहे. त्रैगुणातीत त्रयमूर्ती दत्त हा जाना ही आपण आरती म्हणायची आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांची आरती म्हणावी. रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे आहे. त्यानंतरच आपण झोपायचं आहे. झोपताना आपण एखादी चटई घेऊन त्यावर झोपू शकता. आपण गादीवर झोपायचं नाही किंवा बेडवर झोपायचं नाही. जर कमरेचा त्रास असेल तर आपण बेडवर आपल्या जो बेड आपला जो बेड असतो त्यावर आपण एखादी चटई टाकून आपण त्यावर झोपू शकता. जर वाच आपण गुरुचरित्र पारायण करताना आपला खाली बसायचा त्रास होत असेल तर आपण एखादी खुर्ची घेऊन त्यावर बसू शकता आणि ज्या ठिकाणी आपण पाय ठेवला आहे त्या ठिकाणी आपण एखादी छोटी चटई ठेवून त्यावर पाय ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण ह्या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. रोज किती अध्याय वाचावेत याविषयी संपूर्ण माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली आहे. तरी देखील पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचे आपण पारायण करायचे आहे. आता उद्यापन कसे करावे? तर आपण एकपेक्षा जास्त पारायण करणार असाल तर तुमचे सातव्या दिवशी उद्यापन करायचे आहे. तर आपण या दिवशी आपले सकाळचे जे काही अध्याय आहेत सातव्या दिवशीचे चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण लगेच का आपल्याला जेवण बनवलेले नसते तर आपण यावेळी काही साखर वगैरे असेल तर तो नैवेद्य दाखवायचा, आरती म्हणायची आहे. आणि ज्यावेळी तुमचा नैवेद्य तयार होईल त्यावेळी आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य बनवताना आपण सर्व सात्विक जेवणच बनवायचे आहे. यामध्ये तुम्ही भाजी पोळी, वरण भात बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला घेवड्याची भाजी कंपल्सरी बनवायची आहे. न कांदा लसूण वापरता आपल्याला हे सगळे जेवण बनवायचे आहे. तर हा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. सायंकाळच्या वेळी तुम्ही पूजा मांडणी काढू शकता. जे काही फुले वगैरे असतील तर ते तुम्ही निर्मलात ठेवायचे आहेत. नैवेद्य असेल तो गाईला द्यायचा आहे किंवा तुम्ही गाय नसेल तर तुम्ही तो नैवेद्य घरी खाल्ला तरी देखील चालेल. आता तुम्ही एकपेक्षा जास्त पारायण करणार असाल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत पूजा मांडणी करायची आहे, तर तुम्ही ती करू शकता. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही पूजा मांडणी करू शकता. आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरे पारायणही करायचे आहे. या नियमामध्ये कोणताही बदल नाही. जर तुम्ही एक करणार असाल तर तुम्ही ह्या एकवीस दिवसामध्ये कधीही करू शकता. आणि जर तीन करणार असाल तर तुम्हाला वीस तारखेला सुरुवात करायची आहे. ते पारायण सव्वीस तारखेला संपेल. त्यानंतर दुसरे पारायण सत्तावीस तारखेला करायचे आहे. ते पारायण तुमचे तीन तारखेला संपेल. आणि तिसरे पारायण तुम्हाला चार तारखेला सुरुवात करायची आहे. ते पारायण तुमचे दहा जुलैला संपेल. तर अशा पद्धतीने तुम्ही गुरुपौर्णिमेच्या काळात ही गुरुचरित्राचे तीन पारायण करू शकता. जर तुम्ही एकच गुरुचरित्र पारायण करणार असाल तर अमावस्या दिवशी पारायणाची सुरुवात करू नका, कारण पंचवीस जूनला अमावस्या आहे. तर या दिवशी तुम्ही पारायणाची सुरुवातही करू नका आणि त्याचे उद्यापनही करू नका. याऐवजी तुम्ही कधीही या एकवीस दिवसामध्ये कधीही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत जितके जमेल तितके पारायण करायचे आहेत आणि आपल्या दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे. तर तर मैत्रिणींनो, गुरुचरित्र पारायण करणे हे काही सहज शक्य होत नसते, कारण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण हे आपल्याला आपल्या नशिबाने मिळालेले, आपल्या भाग्याने मिळालेले असते. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याची संधी मिळाली आहे त्यांना खरंच आपल्या गुरूंचा हा आशीर्वाद असतो, संदेश असतो, म्हणूनच आपल्या हातून हे कार्य होत असते. तर आपण गुरुपौर्णिमेपर्यंत या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करावे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.